शेतकरी मित्रांनो, नमस्कार करतो आणि आपल्या व्हिडिओला या ठिकाणी सुरुवात करतो. शेतकरी मित्रांनो, बघा आता पोळा जमतेम 1 ते 2-3 दिवस या ठिकाणी राहिलेला आहे. तर आपल्याला या ठिकाणी आपल्या कपाशीवरती नेमकी कोणती फवारणी आपल्याला या ठिकाणी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांचे या ठिकाणी जवळपास 3 ते 4 फवारण्या करून झालेल्या आहे. कोणी तीन तीन फवारणी केली, कोणी 4 फवारणी केली. तर आपल्याला या ठिकाणी पोळ्यानिमित्त आता पोळ्याच्या वेळेस कोणती फवारणी करतात हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा, आता पोळ्याच्या वेळेस जवळपास कपाशीवरती बरेच रोग आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. तर त्यासाठी आपण या ठिकाणी एक चांगली फवारणी करणं आपल्याला अत्यंत गरजेचं असतं. तर ती फवारणी कोणती करायची ते आपण या व्हिडिओमध्ये सर्व पाहून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच मी शेताविषयी जे काही व्हिडिओ असतील ते मी तुमच्यासमोर या ठिकाणी घेऊन येणार आहे. मित्रांनो बघा, आता तुमची फवारणी तिसरी झाली का चौथी झाली आणि तुमचे जे खतं तुम्ही दिले ते खतं तुम्ही कोणकोणते दिले आणि तुम्हाला याच्या पुढचे खतं कोणते द्यायचे अशी तुम्हाला भरपूर माहिती आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मिळत असते. तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करून ठेवा. आणि आता आपण या ठिकाणी पोळ्यानिमित्त जे फवारणी करणार आहोत त्याच्यावरती आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करतो आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि जेवढा शेअर होईल तेवढा हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा, फवारणीसाठी जे औषधे मी या ठिकाणी वापरलेली आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सर्व माहिती पाहणार आहोत. तर आणि कपाशीचा जो फरक होता तो या ठिकाणी एवढा चांगला जाणवला. तुम्हाला वाटल्यास मी कपाशी दाखवतो, कपाशीची क्वालिटी पाहून घ्या, कारण मी पोळा जसा जवळ आला तसं मी या फवारणीची सुरुवात केली आणि मला या ठिकाणी या कपाशीच्या फवारणीचा या औषधांचा अतिशय चांगला रिझल्ट या ठिकाणी बघायला मिळाला. यासाठी मी तुम्हाला हे औषध सांगतोय. मी या ठिकाणी कुठल्या कंपनीचा प्रचार करत नाही आहे, परंतु माझा अनुभव जो आहे तो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. मित्रांनो, एकदा तुम्ही कपाशी पाहूनच घ्या. कपाशीवरती तुम्हाला कुठलाही रोगराग दिसणार नाही, ना ना तुम्हाला तुरतुडे दिसेल, ना तुम्हाला पानं कपाशी बदल दिसेल, ना तपकिरी पानं दिसेल, ना पानं पिवळे दिसेल, ना तुम्हाला मावा दिसेल, ना तुम्हाला अळी अळी दिसेल. कुठलाच रोग तुम्हाला या ठिकाणी दिसणार नाही. चला एकदा मी तुम्हाला कपाशी दाखवतो. कपाशी तुम्हाला जास्त टाईम दाखवत नाही, फक्त एकच मिनटं तुम्ही या ठिकाणी कपाशी पाहून घ्या आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला या ठिकाणी या औषधांचा जो वापर केलेला आहे, औषधं कोणती घ्यायचे आणि किती घ्यायचे हे तुम्हाला सर्व या व्हिडिओमध्ये माहिती भेटणार आहे. तर चला एकदा कपाशी पाहून घेऊ, त्याच्यानंतर सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे.
कपाशीची क्वालिटी या ठिकाणी किती छान आहे मित्रांनो. कपाशीची जे क्वालिटी आहे ते हे बघा, अगदी या शेंड्यापासून तर आपण खेट खोडापर्यंत या कपाशीची क्वालिटी पाहणार आहोत. हे बघा, आणि कपाशीला या ठिकाणी कैऱ्या पण लागायला सुरू झालेल्या आहे. हे बघा, आणि कपाशीचं खोड पण एकदा पाहून घ्या की हे बघा. आणि पूर्ण कपाशीला फुलं आणि पाते किती आलेले ते पण बघा. आणि कपाशीचे ज्या डंग आहे ते एक एक डंग किती मोठी ते बघून घ्या. हे बघा, आता इथून तर ही डंग अशी गेलेली आहे. हे बघा, हे बघा, कपाशीचे फुलं बघा. तुम्हाला कपाशीवरती कुठलाच रोग या ठिकाणी दिसणार नाही. हे बघा, अतिशय छान क्वालिटी आपल्याला या ठिकाणी या कपाशीची दिसते. हे बघा.
बघा, आता आपल्याला औषधं कोणकोणते घ्यायचे ते मी तुम्हाला एक एक करून या ठिकाणी सांगणार आहे. तर बघा, तर पहिलं जे औषध आहे ते आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे तपूज. बघा, आपल्या कपाशीवरती जर पांढरी माशी, तुरतुडे आणि मावा हे जर असेल तर आपल्याला या ठिकाणी तपूज हे घेणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, आपल्याला पहिले औषध कोणते घ्यायचे? तपूस. तपूस कशासाठी घ्यायचं आहे? पांढरी माशी, तुरतुडे आणि मावा हे झाले आपली एक औषध. आता तपूस आपल्याला एका पंपाला किती वापरायचं आहे? तर तपूस हे आपल्याला एका पंपाला जवळपास 30 ग्राम तुम्ही या ठिकाणी तपूस वापरू शकता, एका पंपाला 30 ग्राम. आता बऱ्याच शेतकऱ्याकडे 16 लिटरचा पंप आहे किंवा 20 आहे. मित्रांनो, सरासरी तुम्ही हे तपूस जे आहे ते जवळपास 30 ग्राम एका पंपाला वापरू शकता. आणि त्याच्यासोबत दुसरं औषध बघा, त्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे प्रोफेस सुपर. मित्रांनो, प्रोफेस सुपर हे आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे, कारण प्रोफेस सुपर हे काय काम करतं बघा. प्रोफेस सुपर आपल्या कपाशीवरती बोंडअळी जर असेल तर त्या ठिकाणी एकदम उपयोगी ठरतं. बोंडअळी असो किंवा दुसरी कुठलीही अळी असो, प्रोफेस सुपर आपल्याला या ठिकाणी घ्यायचंच आहे. हे झाले आता आपले दोन औषधे, एक तपूस आणि एक प्रोफेस सुपर. आता त्यांच्यासोबत तिसरं औषध कोणतं आपल्याला घ्यायचं या ठिकाणी? इनफ्लोरा. मित्रांनो, हे आपल्याला इनफ्लोरा नावाचं औषध या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. बघा, आता हे काय काम करतं? आपल्या कपाशीला पुडी, पाती, डंगा यांची वाढ एकदम झटपट करतं.
आपल्या कपाशीला पुढे पाते आता लागूनच गेल्या आहे. सर्वांच्या कपाशीला पुढे पाते आता या ठिकाणी लागून गेल्या आहे आणि काही काही कपाशीला बऱ्याच ठिकाणी आपल्याला बोंड पण दिसायला सुरुवात झाली आहे. वाढ चांगली व्हायसाठी आपल्याला या ठिकाणी इनफ्लोरा हे औषध घ्यायचं आहे. मित्रांनो, मी हे औषध वापरून बघितलं आहे, अतिशय चांगलं आहे. या ठिकाणी मी कुठल्या कंपनीचा प्रचार करत नाही आहे, परंतु माझा जो अनुभव असतो तो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत असतो. तर हे जे इनफ्लोरा जे आपल्याला घ्यायचं आहे ते आपल्याला एका पंपाला जवळपास 20 ते 25 ग्राम तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. 20 घ्या, 25 घ्या, दोघीपैकी तुम्ही कुठलं घेतलं तर काहीच प्रॉब्लेम नाही. आता ह्या झाल्या आपल्या तीन औषधं, टपूज आणि प्रोफेस सुपर आणि इन्फ्लोरा, ह्या झाल्या आपल्या तीन औषधं. आणि आता याच्यासोबत आपल्याला चौथं औषध कोणतं घ्यायचं आहे? Fighter plus. मित्रांनो, फायटर प्लस हे औषध आपल्याला या ठिकाणी काय काम करणार आहे बघा. फायटर प्लसने आपल्या कपाशीवरती नागाळी जे असते, नागाळीवरती काम करणार आहे आणि ट्रिप्स, फुलकिडे. बघा मित्रांनो, आता नागाळी आणि हे ट्रिप्स, थीम्स. बघा आता हे थीम्स म्हणजे काय? आता हे थीम्स नावाचे जे कीटक असतात, हा जो रोग असतो तो आपल्याला एवढा दिसत नाही, पण एकदम भयानक असतो. कारण हे थीम जे असतात त्याचा आकार जर तुम्ही पाहिलं तर एकदम बारीक असतो. बारीक म्हणजे जवळपास 1 ते 2 मिली, 1 ते 2 मिमी लांब एवढा त्याचा बारीक आकार असतो. आणि ते असे पांढरसर, कडसर किंवा तपकिरी रंगाचे असतात आणि ते उडू शकतात, पण जास्त लांब उडता नाही. ते आपल्या कपाशीचा जवळच्या जवळ उडतात, जास्त लांब ते उडत नाही, आपल्या कपाशीच्या जवळ उडतात आणि आपल्या कपाशीच्या पानाच्या खालच्या साईडने ते असे चिटकून बसतात. आणि आपले जे कपाशीचे पानं असतात त्या कपाशीच्या पानाचा असे रस ते सोकून घेतात. म्हणजे पूर्ण कपाशीच्या पानाचा जो कलर असतो तो पूर्ण कलर ते या ठिकाणी बदलवून टाकतात. तर याच्यासाठी आपल्याला हे फायटर प्लस घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो बघा, आता आपलं या ठिकाणी जे थीम्स होतं याचा मी तुम्हाला प्रकार सांगितला. या थीमसाठी आपल्याला फायटर प्लस या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि हे फायटर प्लस जे आहे ते आपल्याला एका पंपाला किती वापरायचं आहे तर बघा, फायटर प्लस आपल्याला एका पंपाला आपण या ठिकाणी घेऊ शकता कमीत कमी 30 मिली. एका पंपाला आपल्याला या ठिकाणी 30 मिली हे फायटर घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करा, जेणेकरून हे सर्व माहिती तुमच्या सर्व शेतकरी मित्रापर्यंत ही माहिती पोहोचायला पाहिजे. आणि मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.